To my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशा आहेत ना? मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, दादरवरून आत्ताच आलो आहे, कारण का आज वाडीची मीटिंगसुद्धा होती. आज रविवार आहे आणि वाडीची मीटिंग होती, कारण का शिमगा वगैरे जवळ आलं आहे. वाडीची पूजा पण असते मे महिन्याला, त्यानुसार मीटिंग होती. ती मीटिंग केली आणि आता आलो आहे मालाड स्टेशनला. बरोबर 3:30च्या आसपास झाले आहेत. तर जाऊया मच्छी मार्केटला, बघूया काय मावरा भेटत आहे काय. तर घेऊया आणि घराकडे जाऊया. तर भरपूर लेट झालं आहे, तर जाऊया. शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो, मच्छी मार्केटला इलय हो आणि मच्छीवर ऊन पडताय, तर मच्छी कशी फडफडताय ते बघा उन्हावर. हे बघा, इकडं मुशी वगैरे आहे, इकडं हलवा आहे छोटं छोटं. तर बघूया आपण आता काय भेटते ती मच्छी आपल्याला स्वस्त मस्त आणि घेऊन जाऊया. इकडे प्रॉन्स आहेत. कशा दादा आहे? 1000 रुपये. 1000 रुपये. घेऊया अगोदर सगळीकडे फिरून. इकडे बघ, छोटे छोटे पापलेट आहेत, इकडे मुशे आहेत. हे मावशी, कसे आहेत हे प्रॉन्स?
500चं कमी करणार.
किती कमी करशील? एकच वाटा हवा आहे मला.
एक घे.
कसे देशी?
लावून पण देते. अरे, जम्बो आहे ती.
जम्बो?
ताजी मग.
अगे, ताजी आहे पण ती.
जम्बो आहे ती.
कसा देशी? कमी किती करशील? लय लावशील की नाही याच्यात काय?
50 कमी द्यायला लावते.
तर मित्रांनो, हे प्रॉन्स बघा, एवढं मोठं टायगर फिश आहे, साईज बघा. मच्छी काय नाही, सकाळी मोठा मार्केट भरलेला असतो ना, आत्ता सगळा खाली झालेला आहे. हा बघा, वादले पण जास्त आहेत, ते नेमक्या नेमक्या बसलेल्या आहेत. मोठं मासं तर नाही आहेत, मोठी माशनीवाले या साईडला बसलेले असतात, सगळी उठून गेलेली आहेत. बघूया आपल्याला काय. हे बघा, काय म्हणताय?
उद्या मच्छी येणार आता.
उद्या सोमवार आहे, पण आजच खाऊचं आहे ना.
एकादस आहे ना उद्या, एकादस असली मच्छी येते.
उद्या एकादस. हा काय?
हा.
हे कसे आहेत पापलेट?
पापलेट 600चे 500ला देणार घे.
आणि ह्या काय सुरमई आहेत ना?
हा, 350च्या 250ला देणार.
600 रुपये पापलेट बोलताय. किती आहे ते? 12 पीस तरी आहेत.
कोलबी 500चे येतात, दोन्ही 900ला देऊ.
पण माका ती तव्यावर भाजूची आहे, भाजतील काय? हा.
शिगेत घालतात पण आणि भाजतात.
सिगेत कशा? घरात तव्यावर भाजूची ती माका अशी.
दादा, भाजायचीच आहे ती कोलंबी.
तर दोन लाव आणि टाक काय ती भर लवकर, चल. हे तू लावलंस वाला काय 500 रुपये बोलून आहेस, तर सुद्धा 500 देणारच नाही मी हो. किती टाकतास ते बघतोय हो.
हा, टाकीत आहे.
10-20 तरी आहेत ना?
20च्या वरती आहे.
दोघं चौघा जणांका तरी पुरत.
चौघं पाच सहा जण खातील ते.
तू लाव, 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 चल. लाव, लाव, लाव. नाही तर माका तुझी मच्छीच नको.
नको लावू.
अगे बाबा, लाव, आवशी माझी आहे, तुझ्या पाया पडतोय मी, लाव.
काढा असं बोलायचं.
अरे ते किती, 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 किती? दोनच? नाही, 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 एक लाव, एक लाव, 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 तू लाव.
अरे दादा, नाही घेतली तरी चालेल, लावून बस, नाही.
टाक, तू टाक, तू टाक. टाक, टाक, माझ्या आईशी टाक. बस, बस. लाव तू. एक लाव.
कोणाला बघायचं हे बघ, याला बी दोन कोलंबी लावून दिले.
नाही, बघा. नाही, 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 नाही.
तरी पण हा जिद्द
नाही, नाही, तू लाव, एक लाव, एक टाक, तू टाक गे.
नाही रे.
तू वालाक लावलंस माका आहेस त्या.
400 रुपयाचे मस्तपैकी प्रॉन्स, टायगर प्रॉन्स घेतला हवा. तर जाऊया आणि सरसरीत तव्यावर भाजूया. आज मार्केट पण खाली आहे, कारण का लेट आलो आहे मी. सकाळी पूर्ण भरलेला असता मार्केट आणि मोठी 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 मच्छी भेटली असती. तर जाऊया घरात पटकन, लेट पण झाला आहे. तर चला मित्रांनो, मच्छी घेतली आणि सरळ घरी आलो. भरपूर भूक लागली होती, कारण का भरपूर लेट झालं. तर आल्या आल्या जेवलो मस्तपैकी आणि आज वाडीची मीटिंग देखील होती. तर शिमगा जवळ आहे, प्लस मे महिन्याला आमच्या वाडीची पूजासुद्धा असते. त्या संदर्भात छोटी मीटिंग होती आणि त्यानुसार सगळी पोरं एकत्र भेटलीसुद्धा भरपूर दिवसानंतरला. मच्छी मार्केटला गेलो. मच्छी मार्केट दुपार झाल्यामुळे सगळा खाली झाला होता. प्रॉन्स भेटले मस्तपैकी, टायगर प्रॉन्स घेऊन आले. तर टायगर प्रॉन्स बनवायचे आहेत. तर चला शोला ताई प्रॉन्स साफ करते मस्तपैकी. एवढे साफ केला नाहीत. हे बघा साईज बघा प्रॉन्सची, हे बघा मोठी आहे, मोठे आहेत ना. त्या साईडला त्याच्या आतमधला दोरा काढताय, हा बघा. आणि इकडे आपण प्रॉन्स आणलेले आहेत. प्रॉन्स हे बघा, ही साईज आहे आणि काढल्यानंतर साईज केवढीशी होते बघा त्याची, अर्धी पण नाही राहत. ही बघा केवढी साईज आहे. इकडे बघा साफ कसे करतात. हे काय मोठे प्रॉन्स साफ करायला काय जास्त वेळ लागत नाही. वरचा कपचा काढला, त्यानंतरला एक दोरा असतो तो काढायचा की लगेच साफ होतात. किती रुपये सांगितलं माहिती आहे याचं?
किती?
500 रुपये. किती रुपये घेतले?
500.
हा 400 रुपये दे म्हणून सांगले. बरी भेटली हां.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो आपण 400 रुपये घेतला हो, एवढी 500 रुपये सांगत होती, कमी म्हणत होते, ऐकले नाही. तर आता काय ते असे भांडू म्हटले दे म्हटले, सगळा बांधला आणि दोनच टाकला आणि एक्स्ट्रा तिका सांगत होते टाक टाक, टाकूकच मागत नव्हती. जास्त मोठं मार्केट नाही, नंतरला खाली होता सगळा, आज जास्त नव्हती माझी मच्छीवाली. सकाळी सकाळी जाते ना तर भेटले असते भरपूर. तो कसं तो मेन दोरा मेन असता ना त्याचा तो मित्रांनो, तो दोरा आपल्याला काढत असतो. साफ कशी करते तर टकला पेचायचा, त्यानंतर वरची जी कपच आहे, कपची आहे ती काढायची. ही कवची, हे मोठे प्रॉन सोलायला इझी असतात. तर अशी कवची काढायची वडून मस्तपैकी. आणि त्यानंतरला तिचा एक दोरा असतो पाठीमागे काळा कलरचा, हा बघा, हा जो दोरा आहे तो दोरा अलगच ओढून काढायचा की प्रॉन झाला क्लीन. जास्त नाही, थोडेसे देते बघा. तर आपले प्रॉन झाले आहेत, साफ करून झाले आहेत आणि आता आपण मस्तपैकी याला मॅग्नेशन करून घेऊया. तर याच्यात टाकतोय आपण आता आला लसूण पेस्ट, ते आताच बनवलं हवं घरी मस्तपैकी आला लसूण वगैरे टाकून, घरगुती आला लसूण पेस्ट आहे. त्यानंतरला टाकतोय मीठ,
तो मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट चांगली लागू हवी याच्यात नाही.
हम्म.
त्यानंतरला पिळतोय मस्तपैकी लिंबू. लिंबू मारायचं याच्यात. आलं टाकलं आहे, परत आपण मीठ टाकलं आहे, आता लिंबू पिळतोय. त्यानंतरला हा मालवणी मसाला,
झालेच का तुला?
आपण मसाला गावाकडनं आणलेला आहे. आईशीन दिला नाही पाठवून, मावरा सरकार का करतच ना म्हणून, म्हणून मावरा जास्त करतो आम्ही, त्यामुळं गावाकडनं हा मालवणी मसाला बनवून पाठवला नाही. त्यानंतर ही गावची हळद आहे, ही बघा मस्तपैकी कलर चांगला येतो हळदीने. त्या हळद आणि मसाला मस्तपैकी याला लावून घेऊया आणि थोडं ते एक 10-15 मिनटं ठेवूया नाही, 10-15 मिनटं ठेवूया मस्तपैकी.
हम्म.
बघा कलर पॉवरफुल आला आहे.
हा.
तर कलर बघा कसला आला, एक नंबर. हे कमीत कमी 10 ते 15 मिनटं झाले आहेत मॅरिनेशन करू आणि कलर बघा मस्त आला आहे. तर आपण आता पटापट घेऊया. इथं कोटिंग करायची आहे. इथं रवा आहे, त्यात टाकतोय आपण आता तांदळाचा पीठ. तांदळाच्या पिठामुळे चांगले होतात कुरकुरीत मस्तपैकी, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकलं आहे, त्यात रवा टाकला आहे आणि लाल तिखट थोडीशी टाकायची आहे, जास्त नाही. त्यानंतर थोडासा मीठ टाकायचं आहे तो मस्तपैकी आणि इथं भाजायचा आहे. तवा पण तापला आहे. तर तेल टाकलं आहे तव्यामध्ये मस्तपैकी आणि ते रवा आणि मिक्स करून ठेवला आहे पीठ वगैरे सर्व. आणि आपले प्रॉन्स बघा, कलर बघा एक नंबर आला आहे. तर मस्तपैकी कोटिंग करून घेऊया आणि चरचरीत तेलात भाजूया. हे बघा कोटिंग बघा, अशी प्रॉपर कोटिंग होते. जशी मच्छी आपण भाजतो ना बांगडा वगैरे, तसाच भाजायचा आपण मस्तपैकी तेलात प्रॉपर. आणि ह्याला जास्त भाजायला वेळ लागत नाही, लगेच होतात ह्या. ह्या काय आपल्या गरम पाण्याच्या वाफेवर सुद्धा ठेवलात ना तरी या शिजतील नाही, लगेच, जास्त वेळ लागत नाही यांना प्रॉन्सला.
हम्म.
हे बघा मस्त पीस भेटले आपल्याला, कमीत कमी 20-25 च्यापेक्षा पण जास्त असतील. हे बघा 20 एकचे पीस असतील. सर्व कोटिंग करून घेऊया आणि नंतरला भाजून घेऊया. तेल हां चल टाक मग, चरचरून देत जरा.
हा, टाकतो.
तर मित्रांनो, हे बघा, एवढे कोटिंग करून घेतले आहे आणि भाजूक सुरुवात करतो आधी फटाफटाफट. तेल पण चांगला तापला आहे मस्तपैकी. हे बघा, गॅस थोडं स्लो कर, ते जास्त लगेच लागतील ते नाही.
हम्म.
हे बघा, आता चरचरतात ते बघा. तोपर्यंत या साईडला घे, कोटिंग करू. तरी बरे होते ना पीस मोठे, जरा सोलल्यानंतर मला वाटते लयच लहान होतील नाही.
हम्म.
हे बरं है ना, बोलला सोलल्यावर ते शापच लयच पोरा बारकी बारकी होती.
नाही, बरे होते.
बाजूच्या हे लायकीचे होती की नाही तर आपण प्रश्न पडला होता, पण ती बरे पडली बघा. पीस बघा, मस्त पीस आहे. एका साईडचे थोडे थोडं भाजले आहेत, तर परतून घेऊया, कारण काय पाठीमागे अशा साईडला लागू नको, नाही तर जळायचा नाही, कोळसा होऊन जायत.
हम्म.
ते काय काय जास्त वेळ लागत नाही बघा. साईड साईडचे भाजले सुद्धा लगेच 5 मिनिटच झाले. तेल चांगलं तापलं त्यामुळे फटाफटा परतून घेतोय. मित्रांनो, कलर बघा कसा आलाय भयानक, आणि याचा जो सुगंध आहे ना तो सगळा घराभर दरवळला आहे. <laughs> नाही,
हम्म.
आणि आता भाजतील थोड्या वेळात. ते बघा ते मस्त झाले, मस्त भाजले, थोडे थोडे लाल झाली पाहिजे चांगल्यापैकी. जशी ती भाजत जातात ना ती तशी तडतडीत होत जातात ना. तर आता प्रॉपर भाजले आहेत त्यामुळे आता काढून घेतोय. हे बघा, मस्त कलर आलाय त्यांना, भाजल्यानंतरला वेगळाच कलर येतोय लाल लाल. तर काढून घेऊया सगळे फटाफट. हे बघा, हे बघा, आता काढून झालेत आणि परत दुसऱ्यांदा आपण टाकतोय. इथं या साईडला कोटिंग करून ठेवली आहे, थोडीशी होती तर ती टाकून घेऊया. इकडे या साईडला अजून थोडीशी कोटिंग करायची बाकी आहे. आणि इकडे बघा भाजलेले मस्तपैकी. जास्त काय वेळ लागत नाही ना भाजूक, नाही लगेच होतात पटापट.
हा, लगेच होतात.
कोटिंग बघा अशी प्रॉपर केली. जास्त पण कोटिंग करायची नाही रव्याची, कारण का रवा लगेच जळतो. त्यामुळे जास्त कोटिंग केला तर लगेच सगळा रवा सगळा जळून जाईल. त्यामुळे थोडंसं पीठ टाकलं त्याच्यात आम्ही. हे बघा, थोडेसेच बाकी आहेत आता. चार पीस, चार पाच पीस आहेत, चार पीस आहेत अजून. या साईडला बघा मस्त भाजतायत, चरचरतच आहेत, चरचरतच आहेत. असेल ना, परतून घे. तर मित्रांनो फायनली आपले प्रॉन्स झालेत रेडी आणि जेवायला तर भरपूर टाईम आहे. त्या अगोदर बघूया टेस्ट करून कसे झालेत ते. इथे लिंबू आहे, कांदा आहे आणि प्रॉन्स आहे. मस्तपैकी लिंबू मारतो. तर यावा, हे बघा कलर कसला आला आहे आणि प्रॉपर शिजले ते बघा. हे बघा आतमध्ये बघा मस्तपैकी. तर यावा तुम्ही सुद्धा खाऊ, मी सांगते तुमका कसं झालं आहे खाऊन.
तर या मित्रांनो मी टेस्ट करून सांगतो कशी झाली ती. हे बघा, जबरदस्त जबरदस्त. त्याची जी टेस्ट आहे ना तोंडामध्ये रेंगाळते, एवढे भारी झाले आणि प्रॉपर शिजलं आहे बघा मस्तपैकी भन्नाट. पहिल्यांदा रेसिपी केली ही आणि फर्स्ट क्लास झाले, फर्स्ट क्लास, जबरदस्त.